नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नाट्यरसिकांच्या काळजाला भिडला फाटका संसार. Lakhandur येथील झाडीपट्टी नाट्य प्रशिक्षण कार्यशाळेत नवोदित कलावंतांचे सादरीकरण. कर्जापोटी झालेल्या शेतकऱ्याच्या मृत्यूनंतर संपूर्ण कुटुंबाची कशी वाताहत होते, समाजातील सावकारी अन गुंड प्रवृत्ती असहाय्य कुटुंबाला वेठीस धरून महिलांवर कसे अत्याचार करतात अन शेवटी शेतकऱ्यांनो आत्महत्या हा पर्याय नाही, आत्महत्या करू नका हा संदेश देणारे प्रत्यक्ष सादरीकरण फाटका संसार या नाटकातून करून नाट्यरसिकांचे मन जिंकले गेले. नाट्य रसिकांच्या काळजाला भिडणारे फाटका संसार या नाटकाचे नवोदित कलावंतांनी सादरीकरण करून उपस्थितांचे मन जिंकले. सांस्कृतिक कार्य विभाग मुंबईद्वारा Lakhandur येथे 10 दिवसीय झाडीपट्टी नाट्य प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 8 मार्च ते 18 मार्च 2025 पर्यंत चाललेल्या कार्यशाळेत नाट्यक्षेत्रात काम करणाऱ्या नवोदित कलावंतांना प्रशिक्षण देण्यात आले. 18 मार्च रोजी फाटका संसार या नाटकाचे सादरीकरण प्रशिक्षणात भाग घेतलेल्या शिबिरार्थींकडून करण्यात आले. यावेळी नाटकाचे उद्घाटन लाखांदूरचे नगराध्यक्ष विनोद ठाकरे यांच्या हस्ते डॉक्टर मोतीलाल कावळे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून आकाश न्यूजचे मुख्य संपादक निषाद लांजेवार, साहित्यिक राजू बोरकर, ज्येष्ठ कलावंत सुरेश लंजे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट वसंत इंजेलवार, नगरसेवक रज्जू पठाण तसेच डॉक्टर नाकाडे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते प्रशिक्षित शिबिरार्थींना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. शिबिर संचालक प्राध्यापक डॉक्टर शेखर डोंगरे यांनी आपल्या प्रदीर्घ अनुभवातून शिबिरार्थींना उत्कृष्ट मार्गदर्शन केले.